एका नर्तिकेसह अश्लील नृत्य करण्यामुळे भाजपच्या नेत्याला पक्षातून हकलून लावण्यात आल्याचं प्रकरण ताजं असतानाच मध्य प्रदेशमधील मंदसौर जिल्ह्यातून जाणाऱ्या दिल्ली मुंबई राष्ट्रीय महामार्गावर भाजपच्या माजी नेत्याचा खुलेआम शारीरिक संबंध बनवतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झालाय. व्हिडिओत दिसणाऱ्या manoharlal dhakad यांना पोलिसांनी रविवारी पंचवीस मे दोन हजार पंचवीसला अटक केली आहे. तसंच धाकड यांच्याबरोबर दिसणाऱ्या महिलेचा तपास सुद्धा सुरू आहे. प्राथमिक माहितीनुसार ही महिला नेमकी कोण होती याचेही काही तपशील आता समोर आलेले आहेत. तसंच manoharlal dhakad हे आठ दिवस बेपत्ता झाल्यानंतर अखेरीस समोर येऊन त्यांनी आपली बाजू सुद्धा मांडलेली आहे. नेमकं हे प्रकरण काय, यामध्ये धाकड यांनी नेमकं काय म्हटलंय आणि ही महिला कोण होती ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, आपण पाहताय Loksatta लाईव्ह. माजी भाजपा नेते manoharlal dhakad यांच्याबरोबर भर रस्त्यात शरीर संबंध ठेवण्यास ही महिला कशी काय तयार झाली, तिच्यावर जबरदस्ती झाली होती का, की ती स्वतःहून धाकड यांच्याबरोबर गेली होती, असे अनेक प्रश्न हा व्हिडिओ व्हायरल झाल्यापासून उपस्थित केले जात आहेत. दुसऱ्या बाजूला पोलिसांनी या महिलेविरुद्ध गुन्हा दाखल केला असून तिचा सुद्धा शोध घेतला जातोय. सध्या पोलिसांना या महिलेची ओळख पटली आहे असा दावा सुद्धा केला जातोय आणि त्यानुसार हे एकूण प्रकरण ब्लॅकमेलिंगचं आहे असाही एक अँगल समोर येतोय. व्हायरल झालेला व्हिडिओ हा तेरा मे दोन हजार पंचवीस रोजीचा आहे. मात्र व्हिडिओ हा एकूण बावीस मे दोन हजार पंचवीसला सगळ्यांसमोर आला होता. यामध्ये ब्लॅकमेलिंगचं प्रकरण असल्याचा अंदाज आहे. भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणातील तीन कर्मचाऱ्यांनी हा व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देऊन धाकड यांना धमकावलं होतं, ब्लॅकमेल केलं होतं असाही आरोप केला जातोय आणि याच प्रकरणी या तीन कर्मचाऱ्यांना निलंबित सुद्धा करण्यात आलेलं आहे. पोलिसांनी याबाबत माहिती देताना असं म्हटलंय की आवश्यकता भासल्यास या कर्मचाऱ्यांविरुद्ध सुद्धा गुन्हा दाखल केला जाणार आहे. एका बाजूला manoharlal dhakad यांच्याबरोबर व्हिडिओत दिसणाऱ्या महिलेचा पोलिसांकडून शोध चालू असताना सोमवारी धाकड यांना न्यायालयानं जामीन मंजूर केलाय. त्यांना रविवारी अटक करण्यात आली होती आणि त्यानंतर चोवीस तासातच धाकड यांना जामीन मिळालेला आहे. काँग्रेसच्या नेत्याच्या एका दाव्यामध्ये ही महिला कोण होती याबाबतचे सुद्धा काही मुद्दे समोर आलेले आहेत. त्यात असं म्हटलं गेलंय की या व्हिडिओत दिसणारी महिला ही मंदसौर जिल्ह्यातील एका सरकारी शाळेतील शिक्षिका आहे. तिच्या बदलीसाठी ती manoharlal dhakad यांच्या संपर्कात आली होती. धाकड यांची पत्नी सुद्धा पंचायत समितीची सदस्य आहे. सरकारी शाळा पंचायत समितीच्या अखत्यारीत येतात, त्यामुळे धाकड यांनी सदर शिक्षिकेला तिच्या बदलीचं किंवा राजकीय प्रलोभन देऊन हा सगळा प्रकार घडवून आणला असावा असा आरोप काँग्रेसच्या नेत्याने केलाय. त्यामुळे यामध्ये पुढे जाऊन बलात्काराचं प्रकरण सुद्धा समोर येऊ शकतं अशी परिस्थिती आहे. म्हणूनच पोलिसांनी निष्पक्षपणे तपास करावा अशी मागणी मध्य प्रदेशमधील काँग्रेस नेत्यांनी केली आहे. दरम्यान हेच सगळं घडत असताना manoharlal dhakad यांनी सुद्धा आता समोर येऊन आपली प्रतिक्रिया दिली आहे.
आज तकच्या वृत्तानुसार manoharlal dhakad यांनी viral video हा खोटा असल्याचं म्हटलंय. viral video बनावट आहे, मी त्यामध्ये नव्हतो आणि जी गाडी दिसते ती गाडीच मुळात माझी नाही, मी गाडी विकली होती, त्यामुळे व्हिडिओची सत्यता तपासल्यानंतरच सत्य बाहेर येईल अशी भूमिका manoharlal dhakad यांनी मांडली आहे. मी माझी बाजू न्यायालयात ठामपणे मांडीन आणि व्हिडिओ व्हायरल करणाऱ्यांविरुद्ध मानहानीचा खटला दाखल करेन असं सुद्धा धाकड म्हणालेत. दरम्यान जामीन मिळण्याच्या आधी आठ दिवस भूमिगत का राहिले असा प्रश्न विचारला असता धाकड यांनी असं म्हटलंय की पोलिसांनी माझ्या घरातून गाडी ताब्यात घेतली होती, त्यामुळे माझी प्रतिमा मलिन होत असेल अशा भीतीने मी घाबरलो आणि म्हणूनच मी गप्प राहिलो होतो. दरम्यान या एकूण प्रकरणात आता धाकड यांच्यावर काही कारवाई होणार का, झाल्यास तिचं स्वरूप कसं असणार, हे सर्व अपडेट्स आम्ही वेळोवेळी आपल्यापर्यंत पोहोचवत राहू. ते पाहण्यासाठी लोकसत्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Loksatta live.